श्री स्वामी समर्थ. हाय. तर आज आता मी हरभऱ्याची भाजी तोडायला चालली हो. तर हे कप हे एक घेतले वन्नी आणि कुंची काही गवसना झाली आम्हाला घरात होत्या दोन कुंच्या, तर मी दुसरी उद्या शिवणार आहे. आणि आता मी भाजीला निघाली हो. हरभऱ्याची भाजी कुणाकुणाला आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग जाऊया आता भाजीला. तरी मी आता निघालेली आहे भाजीला आणि लॉक पण लावून घेतले, कुलूप लावून घेतले सगळे घराला. आणि आता मी निघाले. चला मग भाजीला जाऊया. नंतर मग तेवढ्यात परत आणि विजयदादा आलेला आहे. परत मी चावी द्यायला आले वापस, परत चावी दिली आणि निघाले परत आणि भाजीला. आंबट आहेत का ग बोरं? आले ग माय बोरं तर घेऊ दे खायला दोन. खरं का? दोन तर घेतली. हरभऱ्याची भाजी तर भरपूर आलेली होती आणि ह्या वावरातला थोडा बारीक हरभरा होता आणि भरपूर म्हणजे 2-3 काय 4 वावरं आहेत भाजीचे. बघा किती मोठे मोठे आहेत. पुढल्या वावरात थोडी मोठी आहे भाजी. हे बघा भरपूर भाजी आहे बरं. आणि कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर माहिती आहे सगळ्यांनाच भाजी खूप आवडते. मग मी घरी आले नंतर हे बघा भरपूर भाजी होती आणलेली मी. आणि चला मग आता स्वयंपाक करूया छान. तर आता आपल्याला हरभऱ्याची भाजी आणलेली आहे. मग ते बघितलं तर आपल्याला ते पटकन खावंच असं वाटतंय. त्याच्यासाठी मी आता छानपैकी मस्त हरभऱ्याची भाजी करून घेणार आहे. आणि हे बघा इकडे मी छान अशा मिरच्या तळून भाजून घेत आहे. म्हणजे हिरव्या भाजीला हिरव्याच मिरच्या छान लागते भाजी हिरव्या मिरच्याची. तर मी त्या तेलामध्ये जिरे थोडेसे, परत लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा असं टाकून घेतले. आणि आपल्याला आता हे भाजी टाकायची आहे. लसूण भरपूर लाल झालेला आहे. कुणी कच्चा पण टाकतात, कुणी लाल पण टाकतात. तर मी असं भाजी टाकून घेतले. आणि एक हातात मोबाईल धरून एका हातानं पकड धरावं का उलतण्यानी हलवावं तेच कळत नव्हतं. त्याच्यासाठी मग फोडणी पण करपत होती. त्या मी पटपट असं भाजी टाकून घेत आहे.
कुणी कसं बनवतंय, कुणी कसं बनवतंय, मी तर अशीच बनवते. तर आपला लसूण भरपूर लाल झालेला होता आणि थोडा कच्चा पण टाकते आता वरून, ज्याला कच्चा लसूण आवडतंय त्यांनी. तर ह्याला बघा काही पाण्याची गरज नसते हिरव्या भाजीला, तेलातच हे आपणच ह्या भाजीला पाणी सुटतंय. थोडंसं मीठ टाकायचं, नंतर मग भरपूर असं पाणी सुटून भाजी आपोआप तयार होते. पाण्याची जरासुद्धा गरज नाही लागत. बघा किती छान असा कलर यायला लागला. मी तिकडं भाजी पटकन करून घेतली आणि असं वाटत होतं की कधी कधी खावं वाटत होतं. आता ही लास्ट भाकर आहे, भाकरी पण मी सगळ्या बनवून घेतली खाण्यासाठी. हे लास्ट आहे भाकर, आता हे पण मी भाजून घेते पटकन. आणि इकडं बघा भाजी आपली तयार आहे आणि इकडं भाकरी पण तयार आहे. आता छान मस्त असं वापरली आहे भाजी. आणि इकडं आता भाकरी पण आपल्या झालेली आहे. हे लास्ट भाकर आहे. तर एवढी भाकर करायचं आणि पटकन आता जेवण करून घ्यायचं. का बरं की आता भाजी बघितलं की आधी भूक तर लई जास्त लागते आपल्याला. आणि भाजी तर सगळ्यांची आवडती राहते. हिरवी भाजी म्हणलं तर काय नाही, आणखीन शिळ्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते भाजी ही. तर इकडं आम्ही पटकन जेवायला बसलो आणि मस्तपैकी असं भाकरी, गरम गरम भाकरी, गरम गरम भाजी. भाजी तर एवढी छान झालेली होती बघा, खूपच छान लागला ती भाजी. आणि इकडे ह्यांनी पण बसलते जेवण्यासाठी. शनिवार होता, यांचा उपास होता. मग आम्ही दोघं पण जेवण करत आहे. आणि कोणाकोणाला भाजी आवडते आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर माहिती आहे सगळ्यांना ही भाजी खूप खूप आवडते. आणि सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला मग भेटूया.